आतून एकदम पोकळ नळी पडलेली आणि वरून काटेरी अशी ही चकली. अगदी जवळून बघा, तुम्हाला कळेल की चकली किती सुंदर झाली आणि शिल्लक सुद्धा राहत नाही. तर याच्यासाठी घेतलेले साहित्य दाखवते. रेशनचे तांदूळ, साबुदाणा, उडदाची डाळ, नंतर हरभऱ्याची डाळ आणि हे बघा आता ही डाळ आपण पसरवून ठेवली. पोहे, धणे, आता एवढंच साहित्य वापरून मस्त चकली करूया. तर ही हरभऱ्याची डाळ आहे, ही आपण ना भाजून घ्यायची, धुवून वाळवायची काही गरज नाही, कारण हरभऱ्याची डाळ जर धुतली ना तर ती लवकर वाळत नाही. तर आता इथं मी 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेतलेत. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पसरवून घ्यायचे. फॅन खाली 2 तासात वाळतात आणि नंतर छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान भाजून घ्यायचंय आणि ही भाजणी अगदी महिनाभर टिकते बरं का, त्यामुळं काहीच अडचण येत नाही की भाजणी खराब झाली किंवा चकली करायची राहिली. तर यामध्ये आता ही हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती मिसळून घेऊयात. 1.5 वाटी हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आणि हे जे साहित्य आहे ना हे कसं भाजलं दाखवते. आता अर्धी वाटी उडदाची डाळ घालायची आणि उडदाची डाळ सुद्धा फक्त फडक्याने पुसून वाळवून घेतली. नंतर भाजलेले धणे घालायचे आणि भाजलेला साबुदाणा घालायचा. बस, हे सगळं साहित्य झालं की त्यामध्ये भाजलेले पोहे घालून घ्यायचे. सगळं छान एकजीव करायचं. धण्याचा वास मस्त येतो आणि हे बघा तुम्ही बघू शकता की चकली कसली भारी झाली, एकदम तेलामध्ये तरंगून वरती येते. तर इथं मी 2 वाट्या पाणी घेतले आणि हे पाणी आता आपण उकळवत ठेवणार आहे आणि जेवढं पाणी ना तेवढंच पीठ घ्यायचं. हे भाजून दळून आणलेलं पीठ आहे. तर ही भाजणी जी आहे ना ती घ्यायची आणि नंतर काय करायचं ना ते सांगते. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमची चकली अगदी छान आणि पटकन होईल. तर आता हे जे पीठ आहे ते काढून घेऊयात आणि जेवढं पाणी आहे ना तेवढंच पीठ घेऊन आता या उकळत्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. अगदी अर्धा चमचा हळद घालायची आणि गरजेनुसार तिखट घालायचं. म्हणजे तुम्हाला जेवढी तिखट हवी आहे ना तेवढं लाल तिखटाची पूड घालून घ्यायची. नंतर 1 चमचाभर पांढरे तीळ घालायचे, 1 घाला किंवा 2 चमचे घाला आणि 1 चमचाभर जिरेपूड घालायची. काय मस्त अशी चकली होते माहितीये का. आता हे पीठ पाणी जे आहे ना त्याला छान मस्त अशी उकळी आली. एकदा हलवून घेऊयात. हे सगळं एकजीव होऊन देऊयात आणि नंतर गॅस बंद करायचा. आता ना कढईमध्ये तेल तापत ठेवले, अर्धी वाटी तेल तापत ठेवलं आणि हे पीठ घेतलं. आता या पिठामध्ये तेलाचं मोहन घालायचं आणि हे पीठ पहिल्यांदा गरम असतं म्हणून ना उलटण्याने किंवा चमच्याने हलवून घ्या. आता हे गरम झालेलं मसाल्याचं पाणी पिठामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हलवायचं. आता ना आपल्याला हे दडपून ठेवायचंय. फक्त तेलाचं मोहन आणि हे मसाल्याचं पाणी जे आहे ना ते सगळं व्यवस्थित एकत्र सगळीकडे लागलं पाहिजे. बस. आता तुम्ही पिठाचा रंग बघू शकता, एकदम छान मस्त असा रंग आलेला आहे आणि दडपून पण झालेला आहे. गुठळी अजिबात झालेली नाही. आता हे तयार झालेलं पीठ जे आहे ना ते पाण्याचा हात लावून थोडं थोडं करत असं मळून घ्यायचं. हाताला घट्टसर गोळा तयार झाला पाहिजे आणि तयार झालेला गोळा ना असा हातावरती घ्यायचा, चांगला चोळून मस्त गोळा तयार करायचा आणि आपला जो शेवगा असतो ना किंवा सोऱ्या त्यामध्ये घालून याची चकली पाडायची. लक्षात ठेवा, जेवढं पीठ घट्ट असेल ना तेवढा चकलीला छान असे काटे येतात आणि मग चकल्या पाडून घ्यायच्या. आता तळतानाच्या पण टिप्स सांगणार आहे बरं का, तेव्हा व्हिडिओ पुढंपर्यंत बघा. तर हे बघा, आता ह्या अशा चकल्या घालून झाल्या आहेत की नाही मस्त काटेरी छान अशा. आता काटा तर खूप छान आलाय. आता तळल्यानंतर तुम्हाला नळी कशी पडली ना ते पण दाखवते. आणि हातावरती घेऊन चुरली ना तर अगदी पटकन छान अशी चुरली जाते. एवढी मस्त काटेदार चकली तयार होते. फक्त लक्षात ठेवा, यामध्ये मुगाच्या डाळीचा वापर करायचा नाही. भाजणीमध्ये मुगाची डाळ आपण वापरली ना की आपली चकली जी आहे ना ती या हवेला मऊ पडते. म्हणून कधी जर का तुम्हाला असं वाटत असेल की चकली मऊ पडू नये तर ही टिप लक्षात ठेवा. मुगाची डाळ भाजणीमध्ये अजिबात वापरायची नाही. आहा हा, आता बघा चकल्या तेलामध्ये सोडल्यात तर तेल चांगलं तापवून घेतलं आणि मध्यम आचेवरती तळून घेतल्या. तळताना ना वरती जे बुडबुडे येतात ते बुडबुडे यायचे थांबले की पलटी करून घ्यायची बस. आणि मग असं हे बुडबुडे जे दिसतात ते कमी झाल्यानंतर अलगद झारा घालायचा आणि झाऱ्याने व्यवस्थित सरकवून घ्यायची. जेवढ्या तुमच्या तेलामध्ये बसत असतील तेवढ्या चकल्या तुम्ही घालू शकता. आता बघा, हे बुडबुडे दिसले का तुम्हाला? आता हे कमी झाले ना की पलटवायची आणि काढून घ्यायची. मस्त. आणि ही तयार झालेली चकली सुद्धा अगदी महिनाभर टिकते आणि भाजणी सुद्धा महिनाभर टिकते. काय मग घेताय ना करायला? अगदी पटकन होणाऱ्या. आणि ना आपल्याला फक्त तांदूळ धुवून घ्यायचे, बाकी कुठलंही धान्य धुवून घ्यायचं नाही. तर फक्त स्वच्छ पुसून घ्यायचं, ओल्या टॉवेलनी पुसलं तरीही चालेल आणि नंतर भाजून घ्यायचं. काय मग आवडली ना मंडळी ही चकली? बघा किती छान चकली तयार झाली. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.